पुणे महानगर मेट्रो रेल प्रकल्पातील ३,७५६ कोटी ५८ लाख रुपयांच्या पूर्णतः उन्नत अशा स्वरूपाच्या मेट्रोच्या कामांना मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. प्रकल्पासाठी पुणे महानगरपालिकेनं जमिनीसाठी द्यावयाच्या २४ लाखाचे वित्तीय सहाय्य किंवा जमीन महामेट्रोला देण्याबाबत पुणे महानगरपालिकेला निर्देश देण्यात आले आहेत. या प्रकल्पातील राज्य शासनाची समभागाची ४९६ कोटी ७३ लाख रुपये महामेट्रोला उपलब्ध करून देण्यात येईल. या निर्णयानुसार पुणे महानगर मेट्रो रेल प्रकल्प टप्पा १ मधील वनाज ते रामवाडीच्या विस्तारित मार्गिका, वनाज ते चांदणी चौक मार्गिका लांबी १.१२ किलोमीटर व २ स्थानकं, रामवाडी ते वाघोली लांबी ११.६३ आणि ११ स्थानकं यात एकूण १२.७५ किलोमीटर लांबी आणि १३ उन्नत स्थानकं असलेल्या मेट्रोच्या कामास मान्यता देण्यात आली. या कामासाठी ३,७५६ कोटी ५८ लाख रुपये खर्च येणार आहे. पूर्णतः उन्नत स्वरूपाचा हा मेट्रो रेल्वे प्रकल्प Maharashtra metro rail corporation limited महामेट्रोमार्फत उभारण्यास मान्यता देण्यात आली. पुणे महानगर मेट्रो रेल प्रकल्प टप्पा १ मधील वनाज ते रामवाडी या मार्गिकेवरील विस्तारित मार्गिका वनाज ते चांदणी चौक १.१२ किलोमीटर लांबीची असून या मार्गिकेवर २ स्थानकं प्रस्तावित आहेत. रामवाडी ते वाघोली मार्गिकेची लांबी ११.६३ किलोमीटर असून या मार्गिकेवर ११ स्थानकं प्रस्तावित आहेत. एकूण १२.७५ किलोमीटर लांबी आणि १३ उन्नत स्थानकं असलेल्या रुपये ३,७५६ कोटी ५८ लाख प्रकल्प पूर्णत्व किमतीच्या पूर्णतः उन्नत मेट्रो रेल्वे प्रकल्पाची महामेट्रोमार्फत अंमलबजावणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यात केंद्र व राज्य शासनाचा सहभाग प्रत्येकी ४९६ कोटी ७३ लाख, केंद्रीय कराच्या 50% रकमेसाठी केंद्र व राज्य शासनाचे दुय्यम कर्ज प्रत्येकी 148 कोटी 57 लाख, द्विपक्षीय बहुपक्षीय संस्थेचे कर्ज सहाय्य १,९३५ कोटी ८९ लाख, याशिवाय राज्य कराकरिता राज्य शासनाचे बिनव्याजी दुय्यम कर्ज 259 कोटी ६५ लाख, भूसंपादनासाठी राज्य शासनाचे बिनव्याजी दुय्यम कर्ज 24 कोटी ८६ लाख, राज्य शासनाचे बिनव्याजी दुय्यम कर्ज ६५ कोटी ३४ लाख, पुणे महानगरपालिकेचे जमिनीसाठी योगदान २४ लाख, बांधकाम कालावधी व्याजाकरिता राज्य शासनाचे बिनव्याजी दुय्यम कर्ज १८० कोटी रुपये असणार आहे.
मेट्रो रेल नेटवर्क के निर्माण ने देशवासियों की यात्रा को सुगम, सरल और सुखद बना।